परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आज पहिली तारीख आहे दोन हजार सव्वीसची आणि आजच्या दिवशी मी पाहत होती की परमेश्वर आपल्यासाठी काय देत आहे, काय असं वचन परमेश्वर आपल्याला आज देत आहे. आणि मी मार्क या शुभवर्तमानाचा पहिला अध्याय याचे पहिले तीन वचनं वाचत होती आणि यातून देव माझ्याशी बोलला आहे. आपण जर आपण बँगलोरमध्ये राहत आहोत किंवा पुण्यामध्ये राहत आहोत तर इथे जसं आपल्या होम टाऊनमध्ये इंडिपेंडेंट घरं असतात तसे इथे आपल्याला बरेचसे बघायला मिळत नाही. लोक इथे फ्लॅट सिस्टम्समध्ये राहतात. आणि आज मी विचार करत होती की फ्लॅट सिस्टममध्ये जेव्हा आपण राहतो, बरेच लोक घरामध्ये चप्पल घालत नाही आणि त्या फरशा खूप थंड असतात आणि त्या फरशा टाईल्स असतात, मार्बल्सच्या असतात, पाय घसरून माणूस पडू शकतो. आणि बरेचसे लोक, विधर्मी लोक आपल्या पायामध्ये चप्पल घालत नाही आणि तेच पाय ते पलंगावर आणतात आणि तिथेच ते खाली बसतात, तिथेच ते जेवतात आणि त्या पायाला धूळ माती लागते. कारण जर आपण खिडकी खोलली तर त्या खिडकीमधनं धूळ दिवसभर येतच राहते. कारण आपल्या फर्निचरवर आपण बघूया की रोज धूळ बसलेली असते, आपल्याला रोज साफ करावं लागतं. तर फरशी पुसली म्हणजे फरशी साफ झाली असं नाही, त्याच्यावर धूळ असते आणि जो झाडू आपण वापरतो त्या झाडूमध्ये धूळ असते आणि ती धूळ तोच झाडू आपण रोज झाडण्यासाठी वापरतो. तर जेव्हा येशू ख्रिस्त गाढवावर बसून आला, जेव्हा येशू ख्रिस्त गाढवावर बसून आला तेव्हा लोकांनी आपले जे कपडे होते लोकांनी आपले जे कपडे होते ते रस्त्यावर टाकले. कपडे का टाकले? कारण त्यांना माहीत होतं की येशू ख्रिस्त जर आपला पाय जमिनीवर ठेवेल तर त्याच्या पायाला धूळ लागा लागावी नाही, म्हणून त्यांनी आपले कपडे त्या मार्गावर टाकले. आणि त्या मार्गावर जर काही दगडं असेल तर त्यां त्यांनी ते काढले असेल, जर काही कचरा असेल तर तो त्यांनी साफ केला असेल आणि तो मार्ग त्यांनी फुलांनी सजवला, फांद्यांनी सजवला, झावळ्यांनी सजवला आणि परमेश्वराचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. तुम्ही पुष्कळ दिवसापासून असं विचार करत असाल की तुम्हाला कोणी welcome केलेलं नाही आहे, तुमचं कोणी स्वागत केलेलं नाही आहे, पण परमेश्वर आज तुम्हाला म्हणतो की दोन हजार सव्वीसमध्ये परमेश्वर तुमच्यावर आपली कृपादृष्टी डा टाकणार आहे आणि तुमचं स्वागत केलं जाईल, तुमचं नाव उंच केलं जाईल आणि परमेश्वर तुम्हाला समृद्धी देणार आहे. आणि परमेश्वर मला आज सांगत होता की आपल्या घरामध्ये पसारा खूप होऊन जातो, पण जेव्हा आपण म्हणतो की आज आपण प्रार्थना करत आहोत, आज देवाचं प्रेझेन्स आहे आमच्या घरामध्ये, तर जिथे देवाचं प्रेझेन्स आहे तिथे कचरा नसायला पाहिजे, तिथे पसारा नसायला पाहिजे. आपल्या डायनिंग टेबलवर बराच पसारा असतो, आपल्या रूम्समध्ये बराच पसारा असतो, पण जर आपण ख्रिस्ताचे आहोत तर आपलं घर नीटनेटकं असायला पाहिजे. माझी आत्या नेहमी म्हणायची की मी माझं किचन नेहमी साफ ठेवते, भांडे ठेवत नाही रात्रीचे. तर मी तिला म्हटलं, तू असं का करते, तू असं का करते, रात्रीच्या वेळेस कशाला भांडे धुते? ती म्हणायची, जर प्रभू येशू ख्रिस्त रात्री आला तर तो माझं घर खराब झालेलं पाहेल. तर परमेश्वर आपल्या सोबत आहे, तर आपण किती नीटनेटकं आपलं घर ठेवायला पाहिजे, त्याचप्रकारे किती नीटनेटकं आपण वागायला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये जर को कुठल्या प्रकारचा कचरा असेल, कोणी ॲडिक्टेड आहेत, दारूचं ॲडिक्शन आहे, काही लोकांना बायांचं ॲडिक्शन आहे, काही लोकांना कॅसिनोमध्ये जाण्याचं ॲडिक्शन आहे, काही लोक जुवा खेळतात, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि काही लोक दुसऱ्यांची प्रॉपर्टी हडप करण्याच्या प्रयत्नात असतात आणि वर्षानुवर्ष काहीतरी प्लॉटिंग करत राहतात. तर परमेश्वराचं वचन काय आहे की हे सगळं काय आहे, आपल्या जीवनामध्ये कचरा आहे. हे सगळं काय आहे, आपल्या जीवनामध्ये कचरा आहे आणि आपल्याला हा कचरा आपल्या जीवनातून काढायचा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये आपल्या जीवनातला कचरा आपल्याला काढायचा आहे आणि मार्ग सरळ करायचा आहे, कारण या मार्गावर येशू चालणार आहे, या मार्गावर येशू चालणार आहे. तर मार्ग सरळ करा, आपलं हृदय येशूसाठी उघडं करा, कारण तो तुमच्या जीवनामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये आलेला आहे आणि त्याचं स्वागत करा आणि तो जे काही सांगेल त्यानुसार करा. आणि अजून एक गोष्ट परमेश्वराने आज मला दाखवली, ती अशी की परमेश्वर आपल्याला मार्ग दाखवतो, परमेश्वर आपल्याला मार्ग दाखवतो आणि आपण जेव्हा त्या मार्गावर आपलं पहिलं पाऊल टाकतो, दुसरं टाकतो, तिसरं टाकतो, ऑल ऑफ सडन काय असतं, त्या मार्गावर एक मोठा धोंडा पडलेला आपल्याला दिसतो.
आणि मग आपल्याला असं वाटतं की समोर अजून बरेच धोंडे पडलेले आहेत आणि जर आपण एक धोंडा उलटण्याचा प्रयत्न केला तर समोरचे अनेक धोंडे आपल्याला उलटावे लागणार. म्हणून आपण काय करतो की मागे फिरण्याचा प्रयत्न करतो, एखादा शॉर्टकट शोधण्याचा प्रयत्न करतो. पण परमेश्वर काय म्हणतो की जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे तो एक सरळ मार्ग आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये पदार्पण केल्यानंतर जर तुमच्यामध्ये कन्फ्युजन्स क्रिएट होत असतील कन्फ्युजन्स क्रिएट होत असतील आणि ते कन्फ्युजन तुम्हाला डिसिजन मेकिंगमध्ये सहायता करत असेल की तुम्ही आता काहीतरी वेगळा डिसिजन घ्या, कारण कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे. परमेश्वर म्हणतो जेव्हा पण कन्फ्युजन क्रिएट होतं तेव्हा डिसिजन घेऊ नका, कारण ही सैतानाची टॅक्टिक आहे, त्यामध्ये तो तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतो, कन्फ्युजन निर्माण करतो आणि त्या कन्फ्युजनमध्ये you know तो तुम्हाला एखादा निर्णय घ्यावा लागतो आणि तो निर्णय जर तुम्ही घेतला तर तुम्ही तुमचा पाडाव बघाल त्यामध्ये. मग परमेश्वर म्हणतो कन्फ्युजनमध्ये कुठलाच डिसिजन घेऊ नका आणि जो मार्ग मी तुम्हाला दाखवलेला आहे त्या मार्गावर स्थिर राहा. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. आजचा दिवस तुमचा समृद्धीचा, शांतीचा, आरोग्याचा आणि परमेश्वराच्या पवित्र आत्म्याने भरलेला असा जावो. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.